स्थानिक स्वराज्य संस्थांची कार्यपद्धती जाणून घेण्यासाठी मुंबई ठाण्याच्या दौऱ्यावर असलेल्या 22 देशातील प्रतिनिधींनी ठाणे महानगरपालिका मुख्यालयाला भेट दिली. त्यांनी सौ. मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्था, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय यांचीही पाहणी करून तेथील कार्यपद्धती जाणून घेतली. परराष्ट्र मंत्रालयाच्या भारतीय तांत्रिक आणि आर्थिक सहकार्य कार्यक्रमाच्या अंतर्गत समाजसेवा क्षेत्रात काम करण्यासाठी समाज विकास प्रशासन अभ्यासक्रम चालवण्यात येतो. सामाजिक क्षेत्रातील सेवा, त्यांचे धोरण निश्चित याबद्दल अभ्यासक्रमामध्ये मार्गदर्शन करण्यात येतं. 23 सप्टेंबर ते 13 ऑक्टोबर या काळात होत असलेल्या या अभ्यासक्रमासाठी 22 देशातील 28 प्रतिनिधी टाटा सामाजिक विज्ञान संस्थेमध्ये दाखल झाले आहेत. हे प्रतिनिधी त्यांच्या देशात सरकारी किंवा निमसरकारी आस्थापनांशी निगडीत आहेत. या प्रतिनिधींनी बुधवारी ठाणे महानगरपालिका मुख्यालय येथील महापालिकेची कार्यपद्धती जाणून घेतली. उपायुक्त जी. जी. गोदेपुरे, उपायुक्त उमेश बिरारी यांनी कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात या प्रतिनिधींशी संवाद साधला. ठाणे शहराची रचना, पार्श्वभूमी, लोकप्रतिनिधी आणि प्रशासन तसेच महापालिकेच्या कामांचे स्वरूप याची माहिती दिली. त्यावेळी मुख्य लेखा आणि वित्तीय अधिकारी दिलीप सूर्यवंशी आणि माहिती जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर उपस्थित होते.